पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी, मुरबे बंदर प्रकल्पाला वेग आला आहे. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाद्वारे विकसित होत असलेल्या महत्त्वाकांक्षी मुरबे पोर्ट प्रकल्पाने एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. या प्रकल्पासाठी निवडण्यात आलेल्या JSW Murbe Port Private Limited या विकासक कंपनीने काही दिवसापूर्वी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे मसुदा पर्यावरण मूल्यांकन अहवाल सादर केला होता. प्रकल्पाच्या पर्यावरणीय मंजुरीच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा असलेली सार्वजनिक सुनावणी लवकरच पार पडणार आहे आणि याच प्रकल्पाकडे जिल्हा तसेच राज्यातील औद्योगिक क्षेत्रांचे, पर्यावरणप्रेमींचे आणि स्थानिक नागरिकांचे विशेष लक्ष लागले आहे. मुरबे व आसपासची खाडी हा पारंपरिक मासेमारीचा पट्टा आहे. धक्के व ब्रेकवॉटरमुळे सागरी जीवसृष्टी आणि मत्स्य उत्पादनावर परिणाम होण्याची भीती मच्छीमारांनी व्यक्त केली आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर औद्योगिक साठवण व वाहतूक होणार असल्याने वायुगळती व पाणी प्रदूषणाचे आव्हान निर्माण होऊ शकते. दुसरीकडे बंदरामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल, असे कंपनीचे म्हणणे आहे. थेट व अप्रत्यक्षपणे हजारो नोकऱ्या उपलब्ध होण्याची शक्यता वर्तवली जाते. बंदर उभारणीमुळे रस्ते, रेल्वे, वीज यासारख्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होणार असून औद्योगिक गुंतवणुकीला चालना मिळेल. ग्रीनफील्ड पोर्ट हे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला गती देईल, मात्र किनारी भागातील पर्यावरणीय संतुलन अबाधित राखण्यासाठी कंपनीकडून कडक उपाययोजना अपेक्षित आहेत, असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले आहेत. तर मुरबे पोर्ट हे महाराष्ट्रासाठी धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचे ठरणार असून गुजरातमधील कांडला व मुंद्रा बंदराप्रमाणे पालघरमध्ये नवे औद्योगिक कॉरिडॉर विकसित होऊ शकेल, असे मत आर्थिक तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. खरं म्हणजे मुरबे पोर्ट प्रकल्पामुळे पालघर जिल्हा औद्योगिक नकाशावर ठळकपणे झळकण्याची शक्यता आहे. पण त्याचपैकी पर्यावरणीय परिणाम, मत्स्य व्यवसायावरील धोके आणि स्थानिकांचा विश्वास संपादन करणे ही प्रशासन व विकासकांसमोरील मोठी जबाबदारी राहणार आहे. सार्वजनिक सुनावणीत स्थानिक नागरिक व हितधारकांचा प्रतिसाद या प्रकल्पाच्या भवितव्यासाठी कसा असेल, हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. खरं म्हणजे एकूण क्षमता 134 दशलक्ष टन प्रतिवर्ष असणार आहे. यामध्ये बल्क व break bulk cement, steel, LPG, NPG, container इत्यादी विविध कार्गोची हाताळणी होणार आहे. यासाठी समुद्रात दक्षिणेस 10 किमी लांबीचा ब्रेकवॉटर तयार करण्यात येणार आहे, तर उत्तरेस 1.3 किमी लांबीचा ब्रेकवॉटर उभारण्यात येणार आहे. एकूण 16 धक्के उभारण्यात येणार आहेत. सुमारे 1035 एकर जागा अधिग्रहण होणार आहे. तर लवकरच बांधकामाला एप्रिल 2026ला सुरुवात करण्याचे अपेक्षित आहे. तर हे काम मार्च 2029 पर्यंत पूर्ण करण्याचे अपेक्षित आहे. सदर कंपनीच्या मते या प्रकल्पामुळे कोणतेही घर विस्थापित होणार नाही, मात्र किनारी भागात मासेमारी करणाऱ्यांवर अप्रत्यक्ष परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.